भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठी आताची सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सक्त आदेश देण्यात आलेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनी जिल्हाधिकारी यांना. तर काय आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुमचा जो दुसरा हप्ता आहे तो कधीपर्यंत येऊ शकतो आणि तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत आणि या तारखेची मुदत कितीपर्यंत असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज आता सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूया आपण आता काय माहिती आहे. तर राज्य सरकारने बघा पुण्यात कार्यक्रम घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अधिकृत सुरुवात केली आहे. त्यांच्या दोन दिवसा अगोदर या योजनेसाठी पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली होती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेल्या आतापर्यंत लाखो महिलांच्या बँक खात्यात जुलै ते ऑगस्ट या महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि बघू शकता की जास्तीत जास्त या बहिणींना योजनेचा लाभ मिळावा म्हणून आतापर्यंत सरकारने या योजनेच्या नियमात अनेक बदल केले आहेत. त्यानुसार बघा नु नुकताच सरकारने आता या योजनेत नियमात आणखी एक बदल केला आहे. तर त्यामुळे राज्यातील बघा तर राज्यातील महिला आहेत तर लाखो महिलांना याचा फायदा होणार आहे. तसेच एकतीस जुलैपर्यंत तुमची शेवटची ही मुदत असणार आहे फॉर्म भरण्याची. तर आता जो तुमचा दुसरा हप्ता आहे तो कधी पडणार आहे बघा, एक ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या ज्या महिला आहेत आता त्या सर्व महिलांना सुद्धा सप्टेंबर महिन्यात किंवा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे असे मिळणार आहेत. बघा मग म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर आणि जुलै असे तीन महिन्याचे तुमचे एकत्रित बघू शकता की साडेचार हजार रुपये ज्या महिलांना आतापर्यंत तीन हजार रुपये मिळालेल्या नाहीत त्यांना बघा सप्टेंबर महिन्याच्या एकूण साडेचार हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे तीन महिन्याचे पंधराशे पंधराशे प्रमाणे तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये तुमच्या बँक खात्यात ही रक्कम डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही महिलांनी टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के तुमच्या खात्यात ही पैसे येणार आहेत. आणि मुख्यमंत्री साहेबांनी पण बोललेले आहे की आता ऑगस्ट, सप्टेंबर आणि बघा तुमचे बँक खाते जे आहे ते बँक खाते तुम्ही लिंक ठेवा अकाउंट नंबरशी, तुमचं बँक खाते आणि Aadhaar card Aadhaar card link ठेवा तुम्ही, तर तुम्हाला मेसेज येईल किंवा तुम्हाला डायरेक्ट खात्यामध्ये पैसे तुमचे जमा होतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणीबाबत नारी शक्ती ॲप किंवा माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत सर्व जे आहेत आता बघा काही जे आहेत अर्ज आता मंजूर झाल्यावरही बँक खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांनी बँक खात्यासोबत आधार कार्ड संलग्न करून घ्यावे. नारी शक्ती ॲप किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर अर्ज भरलेल्या महिलांनी आपले आधार कार्ड किंवा बँक खात्याशी संलग्न असल्याची खात्री करावी. तर बघू शकता अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि अर्जाची सद्यस्थिती डिसॲप्रूव्ड दिसत आहेत.
काही काहींचे अर्ज डिसअप्रुव्हल झालेले आहेत. त्या भ्रमणध्वनीद्वारे नारी शक्ती ॲपवर किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावरून लॉग इन करून एडिट या ऑप्शनवरून कागदपत्रांची त्रुटी करून पुन्हा अपलोड करावे. ज्या महिलांची अंगणवाडी किंवा सेविका अथवा सेतू सुविधा केंद्रातून अर्ज भरला आहे त्यांनी देखील त्यांच्या खात्यावरून अर्ज एडिट करून त्रुटी दूर करावी. तर बघू शकता अशा प्रकारे जे अर्जांची स्थिती रिजेक्टेड आहे ते असे दिसल्यास अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आले असून त्या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही याबाबत नोंद घ्यावी असेही गिरसे यांनी कळवलेले आहे. तर बघू शकता, तर पंधराशे रुपये तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर माझी लाडकी बहीण योजना सर्वात मोठी खुशखबर ही आलेली आहे महिलांसाठी. तर सर्व महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत लगेच डेली भेटत असतात. डेली नवीन माहिती, नवीन न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले या योजनासंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना खुशखबर दिलेली आहे. आणि आता तुमचा जो दुसरा हप्ता आहे, ज्या महिलांचे आता पैसे जमा झाले नाही त्यांना दुसरा हप्ता पण पडणार आहे. त्यामुळे ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर अशाच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.